नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे, जागर न्यूज यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या चौदा तारखेला जिंतूर तालुक्यात असणाऱ्या डोंगरतळा शिवारात एक अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. ही घटना केवळ दुर्दैवी नसून सबंध मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. या घटनेमुळं केवळ तालुकाच नाही तर संपूर्ण परभणी जिल्हा हादरला. ही जी घटना आहे तर ही घटना अत्यंत मानवी मनाला कलंक लावणारी ही घटना आहे. कारण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा आदर्श सांगणारा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहत आहोत की वेगवेगळ्या ठिकाणी महिलांचा सन्मान करण्यात येतो, महिलांचा आदर करण्यात येतो. तशी शिकवण शालेय जीवनापासून विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या मनावर शिकवली जाते, रुजवली जाते. परंतु सामाजिक जीवनामध्ये ती शिकवण आचरणात आणण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडत आहोत, अशी हादरा देणारी घटना जिंतूर तालुक्यातल्या डोंगरतळा शिवारात घडलेली. नेमकी घटना काय आहे, घटनाक्रम काय होता, नेमकं त्या त्या ठिकाणी काय घडलंय, याचा सविस्तर आढावा आज माननीय परभणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे या ठिकाणी हा डोंगरतळा शिवारात घडलेला प्रकार नेमका काय होता हे जनतेच्या समोर आणलेला आहे. कारण भोगाव देवी संस्थानाच्या लगत असणारा डोंगरतळा नावाचे एक शिवार आहे. त्या शिवारामध्ये चौदा तारखेला चौदा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास एक युवती एका झाडाखाली बसलेली होती आणि त्या ठिकाणी सहा आरोपी आले, सहा युवक आले आणि त्या सहा युवकांनी सुरुवातीला त्या झाडाखाली बसलेल्या त्या युवतीची छेड काढण्याचा प्रयत्न केला, तिच्यासोबत असभ्य वर्तन केलं, तिला अश्लील चाळे करण्याचा त्यांच्यासोबत प्रकार केला आणि कालांतराने त्या ठिकाणी हे सहा जे युवक जमलेले होते त्यापैकी तीन जणांनी त्या मुलीचा रेप केला, तिच्यावरती बलात्कार केला, तिची इच्छा नसताना तिचा संभोग केला. बाकीचे तीन लोक जे होते त्यामध्ये चौथा जो होता तर चौथ्यानं हे तीन लोक त्या मुलीचा रेप करत असताना, तिचा बलात्कार करत असताना चौथ्या आरोपीनं आपल्या मोबाईलमध्ये त्या मुलीचा व्हिडिओ तयार केला. पाचव्या आरोपीनं त्या मुलीच्या पर्समध्ये असणारे पाच हजार रुपये काढून घेतले आणि पाचवा आणि सहावा आरोपी यांनी त्या ठिकाणी जो साक्षीदार होता त्या साक्षीदाराला त्यांनी धरून ठेवलं त्याला आणि त्याला कुठल्याही प्रकारचा विरोध करण्याची संधी दिली नाही.
असे एकूण सहा युवक होते. या सहा युवकांनी या मुलीसोबत अत्यंत असभ्य वर्तन केले, मानवतेला काळीमा फासणारं वर्तन केलंय. कारण त्याच भोगाव देवी संस्थानामध्ये आई जगदंबेचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या काही अंतरावरती इतका घृणास्पद असा हा प्रकार घडलेला आहे, ज्या प्रकारामुळे केवळ जिंतूर तालुक्याचीच नाही तर परभणी जिल्ह्याची मान खाली गेलेली आहे. हा महाराष्ट्र महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र आहे. हा शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सांगणारा, आचरणात आणणारा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं एका मुलीचं शोषण करण्यात येतो, तिचा बलात्कार करण्यात येतो. ही घटना संपूर्ण परभणी जिल्ह्याला हादरवणारी ही घटना आहे. या घटनेमुळं जिंतूर तालुक्याला एक कलंक लागलेला आहे. जिंतूर तालुक्यातल्या महिलांचा अपमान झालेला आहे. यावरती आता पोलिसांनी तर ऍक्शन घेतलेली आहे, पोलीस कारवाई सुरू आहे. त्यापैकी जे काही सहा लोक होते त्याच्यापैकी पाच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि सहावा जो आरोपी आहे तर त्या सहाव्या आरोपीचा आता पोलीस शोध घेत आहेत. हा सगळा घटनाक्रम आहे. आता पोलिसांवरती मोठी जबाबदारी आहे तो सहावा आरोपी शोधणं आणि त्याला ताब्यात घेऊन त्या मुलीला न्याय देणं. आता या न्यायासाठी, या सगळ्या घटनेचा शोध घेण्यासाठी, या घटनेचा सर्व तपास करण्यासाठी जिंतूर पोलीस पोलीस निरीक्षक सन्माननीय गजेंद्र सरोदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी पुंड हे दोघं जण या घटनेचा अधिक तपास करत आहेत. या घटनेमुळं जिंतूर शहर हादरलंय, तालुका हादरलाय. ही घटना एका स्त्रीवरती केवळ बलात्कार केल्याची घटना नाहीये, तर ही घटना सबंध जिंतूरच्या महिला भगिनींचा अपमान करणारी ही घटना आहे. या घटनेतील आरोपीला निश्चित शासन झालं पाहिजे, त्यांच्यावरती कठोर कार्यवाही झाली पाहिजे, त्यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रतिक्रिया आता जनसामान्य माणसांकडून येत आहेत. यावरती आता माननीय न्यायालय ठरवेल त्यामुळे काय करायचंय. तर आता ह्या सहा आरोपींचा जो काही प्रकार आहे तो सन्माननीय पोलीस अधीक्षकांनी जाहीर केलेल्या एका प्रसिद्धी पत्रकामध्ये आता आलेला आहे. त्यामुळं या घटनेचा मी व्यक्तिशः आणि सर्व पत्रकार संघाच्या वतीनं तीव्र शब्दांमध्ये निषेध जाहीर करतो, कारण या घटनेमुळे जिंतूरकरांची मान खालावलेली. निश्चितपणे त्या मुलीला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा. सहकारी माबूद पठाणसह रत्नदीप शेजावळे, जागर न्यूज, जिंतूर, परभणी.